आषाढ महिना सुरू झाला की सगळ्यांच्या घरामध्ये तळणीचे पदार्थ करण्याची लगबग सुरू होते. धपाटे, गोड कापण्या, काटी शेव असे वेगवेगळे पदार्थ आपणाला लहानपणीची आठवण करून देतात. तर हीच संस्कृती होती की आपण कसं माहिती आहे का, आपली आई लहानपणी असे पदार्थ बनवायची, देवाला दाखवायची. गावा गावातल्या सर्व देवांना नैवेद्य दाखवल्यानंतर, घरच्या देवाला दाखवल्यानंतर शेजारी पाजारी सगळीकडे आकार दिला जायचा. आता ही प्रथा थोडीशी कमी दिसते, पण घरोघरी तळणीचे पदार्थ अजूनही तेवढ्याच हौसेने बनवले जातात. तर त्यातूनच मला एक सुचलेला गोड कापणे आणि धपाटे या जशा गो पदार्थ वेगवेगळे बनवले जातात, त्यामधूनच मी एकच पदार्थ एकदम कुरकुरीत आणि आठ दिवस टिकणारा लहान मुलांना टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता किंवा आठ दहा दिवसासाठी तुम्ही पिकनिकला जात असाल तर अशा गोड तिखट पुऱ्या तुम्ही नक्की सोबत घेऊन जाऊ शकता. नुसत्या भाजीसोबत किंवा चहासोबत किंवा अशाच जरी खाल्ल्या तर खायला खूप खमंग लागतात. तुम्ही एकदा जर ही रेसिपी बन बनवली तर तुम्ही पुन्हा पुन्हा बनवून खाल याची मी गॅरंटी तुम्हाला देते. तर इथं तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतले, त्याच्यानंतर एक वाटी रवा घेतला आहे, त्याच्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ टाकले, जिरेच एक चमचा, हळद एक चमचा, लाल तिखट एक चमचा, हिंग टाकलेलं आहे, लसणाची पेस्ट टाकलेली आहे, कोथिंबीर बारीक चिरून टाकलेली आहे. एवढ्या जिन्नसामध्ये गोड आणि तिखट पुऱ्या आपण बनवणार आहोत. तर इथं मी बाजूलाच एक वाटी गूळ घेतले छोट्या वाटीनं आणि त्याच्यामध्ये पाणी टाकते. गूळ वितळेपर्यंत आपणाला त्याच्यामध्ये चमच्याने हलवत राहायचं आहे. गूळ जर वितळत नसेल तर गॅसवर ठेवून द्यायचं आणि पाणी थोडंसं गरम झालं की गूळ आपोआप वितळतो. गूळ वितळल्यानंतर आपल्याला ते खाली काढून घ्यायचं आहे. आता ह्या पिठामध्ये सर्व मसाले मिक्स करून आपल्याला गुळाच्या पाण्यानेच हे पीठ मळून घ्यायचं आहे. गुळाचं पाणी आपण गाळणीनं गाळून घेणार आहोत, कारण गुळामध्ये काही खडे, काही जर घाण असेल तर ती चाळणीमध्येच राहून जाईल. त्याच्यानंतर आपल्याला पीठ आपल्याला गुळाचं पाणी घालून थोडं थोडं घटसर मळून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये पीठ मी मीठ मिक्स करत आहे. त्याच्यानंतर आपल्याला पाणी जर कमी पडलं तर आपण साधं पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपल्याला चपातीपेक्षा थोडंसं घट्ट मळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला पुरी एकदम पातळ लाटायची आहे, त्यासाठी पीठ एकदम घट्ट मळायचं आहे. तर आता इथं पीठ बघू शकता मी इथं घटसर मळून घेतलेलं आहे आणि थोडे वेळ ते पाच ते दहा मिनटं त्याला चांगलं मसाज करून घ्यायचं आहे, म्हणजे कु पुरीला एकदम कुरकुरीतपणा येऊन जातो. आता पाच ते दहा मिनिटासाठी पीठ रेस्ट करायला ठेवून द्यायचं आहे. आता बाजूला इथं मी कढई घेत आहे. कढई आपल्याला अशी घ्यायची आहे की एकदम खाली जी खालची बाजू त्याची पसरट असावी, कारण आपल्याला पुऱ्या मोठमोठ्या करायच्या आहेत. तर तुम्ही बघू शकता आता कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. इकडं बाजूलाच मी पुरीचं पिठाचा थोड छोटासा गोळा घेऊन पुरी याची पातळ पातळ लाटून घेणार आहे. आपल्याला जास्त जाड करायची नसल्यामुळे पीठ मी तर थोडंसंच घेतले आहे. कोरडं पीठ लावून आपल्याला हळूवारपणे पुरी लाटून घ्यायची आहे. एकदम मोठ्या आकाराच्या पुऱ्या आपण इथं बनवणार आहोत, म्हणजे आपल्याला करायला खूप कमी वेळ लागतो आणि खायलासुद्धा कुरकुरीत होऊन जातात.
तर अशा कारकटाचं ताट तुमच्याकडे असेल तर तुम्ही गोल शेप राऊंड येण्यासाठी आपण असं बरोबर याला प्रेस करून व्यवस्थित गोल राऊंडमध्ये कट करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपणाला दिसायला सगळ्या पुऱ्या एकसारख्या दिसतील आणि म्हणजे आपण कुठं देणार असेल तर ते दिसायलासुद्धा खूप छान दिसेल. तर आता तुम्ही बघू शकता अशाच एकाच आकाराच्या मी सगळ्या पुऱ्या करून घेतल्या आहेत आणि ह्याला काडीपिटीच्या काडीच्या साहाय्याने असं छिद्र पाडून घ्यायचं आहे, कारण आपणाला पुरी फुगू द्यायची नाही. पुरी फुगली तर त्याला थोडासा मऊपणा येऊ शकतो, त्याच्यासाठी आपण असं छिद्र पाडून घ्यायचं आहे. धपाट्याला सुद्धा असे छिद्र पाडले पाडले जातात, कारण ती आतपर्यंत व्यवस्थित भाजली जावी ह्यासाठी धपाट्याला सुद्धा असे छिद्र पाडले जातात. तर बघू शकता इथं कढी कढईमध्ये बरोबर माझी पुरी बसलेली आहे आणि त्याला छोटा आणि मोठा गॅस करून दोन्हीकडून लालसर कलर येऊस तर आपल्याला पुरी तळून घ्यायची आहे. पुरीला एकदम लहान गॅसवर आणि थोड्याशा मोठ्या गॅसवर एकदम दोन्हीकडून लाल कलर येऊस तर आपल्याला तळून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता किती छान कुरकुरीत अशी पुरी आपली दिसत आहे. अशाच प्रकारे सर्व पुऱ्या तुम्ही तळून घ्या, म्हणजे आठ ते दहा दिवस याला काहीही होणार नाही. धपाटे जर आपण बनवले तर त्या दिवसापुरते किंवा गरम गरमच खायला छान लागतात, पण ह्या तिखट आणि गोड पुऱ्या तुम्ही आठ दिवस किंवा तुम्हाला कुणाला पाहुण्याला द्यायचा असेल तरीसुद्धा तुम्ही व्यवस्थित त्याला देऊ शकता, कारण ही थंड झाल्यावर सुद्धा आणखीन छान लागतात. तुम्ही जर एकदा ही रेसिपी करून बघितली तर पुन्हा पुन्हा करून बघाल. तर खरंच तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्हाला या तिखट गोड पुऱ्या आवडल्या असतील तुम्ही नक्की करून बघा आणि हा माझा व्हिडिओ नक्की शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब.